नमस्कार. आज दुपारनंतर या भागात पावसाची शक्यता. तर कशामुळे पाऊस पडत आहे आज दुपारनंतर याची डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बंगालच्या उपसागरात सक्रिय असणाऱ्या वाऱ्याचा कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर झाल्यामुळे कोकणासह घाटमाथ्यावरील क्षेत्रात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. यामुळे कोकणातील काही जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर हवामान विभागाच्या माहितीनुसार आज मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव आणि परभणी जिल्ह्याचा समावेश असणार आहे. तर विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान मागील 2 दिवसापूर्वीच मराठवाडा आणि विदर्भात शेतकऱ्यांचे मुसळधार पावसाने शेताचं अनोखं प्रचंड नुकसान झालं होतं. तर आता पुन्हा एकदा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता भाग बदलत पाहायला मिळणार आहे आणि याच विदर्भ मराठवाड्यात आणखीन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा पाऊस जो आहे तो सर्वत्र ठिकाणी नाही आहे, हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. या पावसात विजांचा कडकडाट देखील राहणार आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.